panhala तालुक्यातील काखे इथल्या विवेक सर्जेराव शिंदे यांना खाजगी सावकारांनी सुमारे 13 लाख रुपयांना लुबाडलंय. याबाबत शिंदे यांनी दोघांविरोधात कोडोली पोलिसात तक्रार नोंदवली आहे. त्यानुसार पोलिसांनी दोघा खाजगी सावकारांना अटक केली आहे. panhala इथल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी त्यांना 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. panhala तालुक्यातील काखे इथल्या विवेक सर्जेराव शिंदे यांनी गावातील रविराज शेंडगे यांच्याकडून मार्च 2023 ते सप्टेंबर 2025 दरम्यान 1,80,000 रुपये घेतले होते. त्याच्या व्याजापोटी त्यानं 5,23,000 रुपये इतकी रक्कम शेंडगे याला परत केली. तरीही उर्वरित मुद्दल आणि व्याजासाठी शेंडगे यानं विवेक शिंदे यांच्याकडे तगादा लावला होता. तसंच विवेक शिंदे यांनी कोडोली इथल्या शुभम कणसे यांच्याकडून देखील मे 2025 ते सप्टेंबर 2025 या दरम्यान 2,50,000 रुपये व्याजानं घेतले होते. या रकमेपोटी विवेक शिंदे यांनी सप्टेंबर 2025 पर्यंत 7,43,000 रुपये इतकी रक्कम परत केली. विवेक शिंदे यांनी घेतलेली रक्कम आणि व्याजापोटी परत दिलेली रक्कम हा सर्व व्यवहार ऑनलाईन RTGS पद्धतीनं केलाय. घेतलेल्या रकमेपेक्षा कितीतरी मोठी रक्कम व्याजापोटी परत देऊन सुद्धा हे दोघे खाजगी सावकार पैशासाठी वारंवार त्रास देत होते. त्यामुळे विवेक शिंदे यांनी या दोन्ही खाजगी सावकारांविरोधात कोडोली पोलिसात तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी रविराज शेंडगे आणि शुभम कणसे यांना ताब्यात घेतलंय. विनापरवाना खाजगी सावकारीबद्दल त्यांना panhala इथल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर उभं केलं असता त्या दोघांनाही 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.